अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 5 ऑगस्ट, वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेला आहे पहिला श्रावण सोमवार. श्रावण हा महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व व्रत वैकल्यांना अतिशय महत्त्व दिलं जातं. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यामध्ये करता येणाऱ्या व्रतामुळे वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. महादेवाची मनोभावे पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. याशिवाय आपल्या पुराणामध्ये सांगण्यात येते की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थातच भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केले होते आणि त्या साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे आपल्या सासरी येतात, म्हणजे पृथ्वीवरती येत असतात असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण हा महिना नेहमी साजरा केला जातो. या श्रावण सोमवारची सुरुवात अतिशय शुभ दिवशी होत आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण या श्रावण सोमवारीच व्रत करतो आणि हा श्रावण महिना देखील सोमवारीच सुरू होत आहे. उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना पवित्र मानला जातो त्या प्रकारे आपलं शरीर, मन हे सुद्धा पवित्र होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच उद्या आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट दूर होऊन 7 पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल. भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न होतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय स्त्रिया आणि पुरुष हे दोघेही करू शकतात. तुमच्या हातून काही चुका घडलेल्या असेल तर यातून मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय पवित्र मानला जातो.
जर तुमचं मन शुद्ध असेल, शरीर तुमचं पवित्र असेल आणि तुम्ही व्रत करून भगवान शंकराची पूजा केली तर त्या पूजेचं व्रत तुम्हाला नक्की मिळेल, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. जर ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये तर जोड मेहनत करत असतो, परंतु कधीकधी मेहनत कष्ट करूनही आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हे अतिशय प्रभावी उपाय मानला जातो इच्छापूर्तीसाठी सुद्धा. उद्या तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठत नसाल तर लवकर उठायचा तुम्ही प्रयत्न करा. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. उठल्यावरती दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब चमेलीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही अंगाला सुद्धा लावून घेऊ शकता. तुम्हाला जे जमेल ते करा आणि किंवा पाण्यामध्ये टाकलं तर 2 थेंब तुम्ही टाकायचं आहे. नसेल तर तुम्ही छोटी बॉटल मिळते ती आणून ठेवा. यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 11 अक्षदा टाकायच्या आहेत, 11 तांदूळ टाकायचे आहेत, तुटलेले वगैरे टाकायचे नाहीत, तुम्हाला 11 तांदूळ टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला एक बेलपत्र टाकायचं आहे. बेलपत्र का टाकायचं आहे तर बघा, बेलपत्र अर्पण करतो आपण इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांना, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. त्याच प्रकारे आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ ह्याच्यामुळे की भगवान विष्णूंना काळे तीळ अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडेसे यासोबतच काळे तीळ टाकायचे आहेत. तुमची अंघोळ करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते बेलपत्र तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे ते तुम्हाला उचलायचं आहे अंघोळ झाल्याच्या नंतर आणि ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाला तुम्हाला टाकायचं आहे. टाकत असताना फक्त तुळशीला टाकायचं नाही, बाकी तुम्ही इतर कोणत्याही झाडाला ते बेलपत्र टाकू शकता, फक्त तुळस सोडून तुम्हाला टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय श्रावण सोमवारी करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर तुम्हाला भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत आणि यानं तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा खूप प्रभावी उपाय मानला जातो आणि हा उपाय खूप सोपा आहे, आपण घरच्या घरीही उपाय करू शकतो, त्यामुळे तुम्हाला आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.